अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे आणि या शेवटच्या सोमवारी तुम्ही महादेवाची जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करून घ्या, कारण हे शेवटचा सोमवार आहे. महादेवाला प्रसन्न करून घ्यायचा हा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या सोमवार मंदिरात जाऊन किंवा घरातल्या शिवलिंगावर ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ती केल्यामुळे महादेव हे अतिशय प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यात ज्या काही दुःख आहेत, अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होतील किंवा त्या संपून देखील जातील, हे आपल्याला कळणार देखील नाही. त्यामुळे तुम्ही ही वस्तू नक्की अर्पण करावी. उद्या श्रावणातला सोमवार आहे आणि तो पण शेवटचा आहे. त्यामुळे तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचे नित्यकर्म उरकून आंघोळ करून तुमचे जे काही पूजा आहे ती करून घ्या. नंतर तुम्ही शिवलिंगावर नेहमीसारखे तुम्ही दर सोमवारी जसा अभिषेक करता, आधी 11 वेळा पाण्याने, नंतर 11 वेळा कच्च्या दुधाने आणि नंतर पुन्हा पाण्याने असे अभिषेक करून घ्या. नंतर शिवलिंगही स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. श्रावणातला सोमवार काही जणांना काही वेळ नसल्यामुळे किंवा काही अडचण आल्यामुळे पहिला, दुसरा, तिसरा हा श्रावणी सोमवार करायला जमला नाही, तर तुम्ही हा चौथा श्रावणी सोमवार तर नक्की करावा. तुम्ही या चौथ्या श्रावणी सोमवारी रुद्र अभिषेक तर नक्कीच करावा. या रुद्र अभिषेकाचा परिणाम हा अतिशय लाभदायी असतो, त्यामुळे तुम्ही हा रुद्र अभिषेक नक्की करावा. महिलांना घरातील सांसारिक जबाबदारी असतात, मुलांचे कामे देखील असतात, लहान मुले असतात, घरात आजारी माणसे देखील असतात. त्यामुळे रुद्राभिषेक करणे शक्य नाही झाले तर तुम्ही शिवस्तुती ही नक्की बोलावी. नाहीतर तुम्ही दिवसभरात कधीही वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही संकल्प करून तुमच्या महादेवाला इच्छा सांगून शिवनामावली बोलत पाण्याने अभिषेक तर नक्की करावा. त्यामुळे तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होण्यास नक्की मदत होईल. आणि जर का तुम्हाला शिवनामावली ही बोलता येत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय बोलत तुम्ही पाण्याने अभिषेक करावा आणि नंतर ते पाणी तुम्ही घरातील सर्व व्यक्तीने ग्रहण करावे. शिवलिंगावर अभिषेक करून झाल्यावर तुम्ही शिवलिंगावर धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलपान, पांढरी फुले ही अर्पण करावी. त्यांना नैवेद्य अर्पण करावा. श्रावणातला हा शेवटचा सोमवार असल्यामुळे तुम्ही महादेवाची जेवढी होईल तेवढी सेवा नक्की करावी. शिवस्तुती बोलू शकता, शिवगायत्री मंत्र बोलू शकता, महामृत्युंजय मंत्र बोलू शकता, शिवतांडव स्तोत्र बोलू शकता. मंडळी, दिवसभरात तुम्ही हे सर्व स्तोत्र मंत्र बोलून घ्या आणि नंतर संध्याकाळी मात्र आठवणीने तुम्ही शिवमंदिरात जा, कारण शिवमंदिरात हे शिवतत्व हे जास्त प्रमाणात असते. महादेवाचा आशीर्वाद हा आपण घ्यायचा असतो. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात तर नक्कीच शिवमंदिरात जावे. शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही महादेवाला बेलपान ही नक्की अर्पण करावे. 1 करा किंवा 11 करा, 21 करा, 16 करा किंवा 108 करा, पण बेलपान हे नक्की अर्पण करावे. आता सगळ्यात शेवटचं म्हणजे श्रावणी सोमवारची शिवमूठ काय आहे? तर श्रावणी सोमवारची शिवमूठ ही जव आहे. तुम्ही महादेवाला नेहमी शिवमूठ ही ओली करून वरून पाणी थोडे थोडे करून वरून पाणी टाकावे आणि नंतर ही शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावी. अशा प्रकारे तुम्ही ही शिवमूठ अर्पण करू शकता. नेहमी तुम्ही जशी पूजा करता त्याचप्रमाणे पूजा करायची आहे, काही वेगळी काही नाही. ही शिवमूठ तुम्ही 3 वेळा भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. तुम्ही दान करू शकता. नंतर जे शिवपिंडावर जे आपण धान्य अर्पण केलं आहे ते नंतर तुम्ही अजून त्याच्यात धान्य टाकून ते तुम्ही दान करू शकता. शिवमूठ ही दान करण्यासाठी असते, त्यामुळे तुम्ही ते शिवमूठ ही दानच करावी. शिवामुठीचं व्रत हे दानाचंच असते, त्यामुळे तुम्ही शिवमूठ ही दान करावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व पूजा झाल्यावर महादेवाला कापूर आरती ही करायची आहे. भगवान शंकरांची ही आवडती आहे, त्यामुळे तुम्ही कापूर आरती ही नक्की करावी. भगवान शंकरांची सेवा ही कापूर आरतीने अपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही कापूर आरती ही केलीच पाहिजे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही चौथ्या सोमवारी, हा शेवटचा सोमवार आहे, तर तुम्ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही हा श्रावणी सोमवार साजरी करू शकता. तुम्ही पूजाविधी अशा प्रकारे करू शकता. ज्यांनी संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये संकल्पयुक्त श्रावण महिन्यात रुद्राभिषेक केला आहे किंवा भगवान शंकरांच्या पिंडीवर सोमवार अभिषेक केला आहे, ज्यांनी संकल्पयुक्त उपवास केले आहे त्याचे उद्यापन हे पोळ्याच्या दिवशी करावे. चारही सोमवार व्रत वैकल्य केले आहे त्यांनी उद्यापन कसं करावं? उद्यापन करण्यासाठी खूप काही असं नाही की यथाशक्ती यथाभक्ती उद्यापन पण करू शकता. आता नेहमी तर आपण दरवर्षी श्रावण सोमवार काही लोकांचे 5 वर्षाचे असते, काही लोकांचे 10 वर्षाचे असते, काही जण तर श्रावणी सोमवार हे कायमचे करत असतात. मग अशा वेळेस कायमचे असल्यावर उद्यापन कसं करायचं? तर बघा, जे तुमच्या घरात अन्नधान्य शिजतं किंवा काय असेल ते कोरडा शिदा तुम्ही कुठल्याही गुरुजींना किंवा कुठल्याही शिवमंदिरात अर्पण करू शकता. ज्या पद्धतीने शिवलीलामृताचे पारायणाचं आपण उद्यापन करत असतो त्याच पद्धतीने श्रावणाचे सोमवाराचे आपण व्रताचे उद्यापन करायचे असते.
कोरडा शिधा म्हणजे तुम्ही काहीही घरातले धान्य देऊ शकता. तांदूळ, डाळ, गव्हाचे पीठ, तेल किंवा तूप वगैरे काहीही देऊ शकता. आपण गोडाधोडाचा नैवेद्य देखील भगवान शंकरांना मंदिरात जाऊन अर्पण करू शकतो. किंवा तुम्ही श्रावणी सोमवारच्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आहे म्हणून तुम्ही अन्नदान देखील करू शकता. अन्नदान हे तुम्ही गरजूला पण करू शकता. कुठल्याही प्रकारचे अन्नदान करू शकता. साधे का होईना पण अन्नदान हे करू शकता. अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. आता सेवा बघू. सेवा ह्या तुम्हाला सांगितलेल्याच आहेत. तुम्ही शंकरांचे स्तोत्र मंत्र जे काही माहिती असेल त्या त्या सेवा तुम्ही नक्की कराव्यात. हा शेवटचा सोमवार आहे. महादेवाची तुम्ही जेवढी होईल तेवढी सेवा करा. तुम्ही शिवस्तुती बोलू शकता, शिवगायत्री मंत्र बोलू शकता, महामृत्युंजय मंत्र बोलू शकता, शिवतांडव स्तोत्र बोलू शकता, शिवमहिमा बोलू शकता. जे काही जमेल ते तुम्ही करू शकता. जर काहीच नाही जमले तर तुम्ही निदान शिव ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा तरी नक्की करावा. हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तुम्ही त्यामुळे शिवमंदिरात तर नक्की गेलेच पाहिजे. या शिवलिंगाचे पूजन करायचे आहे. तुम्ही घरातलेच पाणी, दिवा, नैवेद्य घेऊन जायचं आहे. आपले स्वतःचे सर्व साहित्य घेऊन जायचे आहे आणि पाणी देखील घरातूनच घेऊन जायचे आहे. मंदिरातले पाणी घेऊ नये. आणि नंतर तुम्ही ओटीचे सामान देखील घेऊन जावे. तुम्ही हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे म्हणून माता पार्वतीची ही ओटी भरायची आहे. ती शिवमंदिरात जी कुणी तुम्हाला महिला भेटेल तिला विचारून तुम्ही तिची ओटी भरावी. तिला हळद कुंकू लावावे आणि तिला तिची ओटी भरावी आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तिला दक्षिणा द्यावे, तिच्या पाया पडावे. अशा प्रकारे तुम्ही माता पार्वतीची देखील ओटी भरावी. हा शेवटचा श्रावणी सोमवारी ह्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही श्रावणातला चौथा सोमवार हा साजरे करावा. आता मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.